गणित आणि विज्ञान शिकत असताना डेसिमल सिस्टीम म्हणजेच दशांश पद्धती प्रत्येक विद्यार्थ्याला माहीत असणं गरजेची आहे. तर सर्वात पहिले आपण सगळे बेसिक्स युनिट्स पाहू, म्हणजे मूलभूत एकके. लांबीसाठी मीटर वापरतात, त्याला यम या अक्षरानं दर्शवतात. वस्तुमानासाठी म्हणजे माससाठी ग्रॅम जी या अक्षरानं, वेळेसाठी टाइम म्हणजे यस सेकंद, घनफळासाठी व्हॅल्यूम लिटरमध्ये यल वापरतात, विद्युत प्रवाह म्हणजे इलेक्ट्रिक करंटसाठी अँपियर ए वापरतात, तापमानसाठी केल्विन के वापरतात, पदार्थाचे प्रमाण म्हणजे अमाऊंट ऑफ सबस्टन्स हे मोल MOL हे चिन्ह वापरतात आणि प्रकाशाची जी तीव्रता असते त्याला ल्युमिनस इंटेन्सिटी म्हणतात, ते कॅन्डेलामध्ये मोजतात आणि CD हे सिम्बॉल वापरतात. तर पहा, सर्वात अगोदर आपण मीटरचं पाहूया. जर तुम्हाला मीटरचं समजलं ना तर त्याच पद्धतीनं हे बाकी सगळे तुम्हाला समजणार आहेत. 1 किलोमीटर म्हणजे 10चा घातांक 3 मीटर म्हणजे 1000 मीटर होते, हे लक्षात घ्या, सगळ्यात मोठं युनिट आहे. त्याहून छोटं मीटर हे बेसिक युनिट आहे. त्यानंतर सेंटीमीटर म्हणजे एका मीटरचा 100वा भाग म्हणजे 10चा घातांक -2 मीटर, त्याला जर आपण डेसिमलमध्ये कन्वर्ट केलं तर 0.01 मीटर. 1 मिलीमीटर म्हणजे किती, त्याला मिलीमीटर म्हणजे mm म्हणतात, तर 10चा घातांक -3 मीटर म्हणजे 0.001 मीटर. त्याचा बी छोटा बघा मायक्रोमीटर, तर त्याला म्यू या अक्षरानं दर्शवतात, त्याला मायक्रोमीटर असं वाचतात, तर 10चा घातांक -6 मीटर असा त्याचा अर्थ होतो. आता हे कन्व्हर्सेशन कसं करायचं पहा. 1 मिलीमीटर बरोबर 10चा घातांक -3 मीटर म्हणजे एचा घातांक मायनस एम असेल तर 1 छेद एचा घातांक प्लस एम बनतो, म्हणजे जिथे काय झालं 1 छेद 10चा घातांक 3 म्हणला म्हणजेच 1000 झालं. 1000 जर 1ला भागितलं तर उत्तर आलं 0.001 मीटर. तर अशाच पद्धतीनं तुम्ही यापैकी कोणाचंही कन्व्हर्सेशन करू शकता. तुम्ही milli ampere, micro ampere, micro second सगळं कॉन्व्हर्सेशन करू शकता. तर हे एकदा तुम्ही महत्वाचं कॉन्व्हर्सेशन पाहून घ्या. आणि या आता इकडे एक एक्झाम्पल पाहू. जर कोरोना विषाणूची लांबी 100 नॅनोमीटर आहे तर ती मीटरमध्ये किती असेल? तर बघा 1 नॅनोमीटर म्हणजे 10चा घातांक -9 मीटर म्हणजे 100 नॅनोमीटर करायचं, 100 म्हणजे 10चा घातांक 9 मीटर. मग इथं काय केलं आपण 100ला 100 ठेवलं, 1 छेद 10चा घातांक 9 झाले, तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर 100 गुणिले 1 छेद, तर किती शून्य आले, एकावर 9 शून्य आले, 2 शून्य कटले म्हणजे खाली राहिले 1 छेद एकावर 7 शून्य. मग 7 शून्य म्हणजे आपल्याला 7 घर पॉईंट द्यावं लागेल, म्हणजे आपलं उत्तर आलं 0.0000001 मीटर. याला जर इंडेक्समध्ये कन्वर्ट केलं तर आपलं उत्तर आलं 10चा घातांक -7 मीटर. तर अशा पद्धतीनं तुम्ही कोणतंही युनिट कन्व्हर्सेशन करू शकता. व्हिडिओ आवडला तर सगळ्यांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.